आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदीय अर्थसंकल्पीय अधिवेशन काल संस्थगित झालं. एकतीस जानेवारी रोजी सुरू झालेल्या या अधिवेशनात लोकसभेत एकशे अठरा टक्के काम झालं आणि एकूण सोळा विधेयकं संमत झाल्याचं सभापती ओम बिर्ला यांनी सांगितलं. तर राज्यसभेत या अधिवेशन काळात एकशे एकोणीस टक्के कामकाज झालं आणि चौदा विधेयकं संमत झाली असं अध्यक्ष जगदीप धनखड यांनी सांगितलं. तीन दिवसांच्या परदेश दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात आज पंतप्रधान श्रीलंकेला पोहोचले. श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष अनुरा कुमार दिसानायके यांच्या आमंत्रणावरून मोदी तिथे गेले असून सामायिक भविष्यासाठी समंजस भागीदारी या संकल्पनेवर आधारित ते द्विपक्षीय चर्चा करतील. तत्पूर्वी बिम्सटेक चेंबर ऑफ कॉमर्सच्या स्थापनेची घोषणा करून पंतप्रधानांनी सांगितलं की याची व्यावसायिक बैठक दरवर्षी होईल. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशनात वक्फ दुरुस्ती विधेयकाला दोन्ही सभागृहांची मंजुरी मिळाल्यानंतर अवघ्या काही तासातच दोन खासदारांनी या विधेयकाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलंय. यामध्ये काँग्रेसचे खासदार मोहम्मद जावेद आणि एम I एमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांचा समावेश आहे. रेल्वे मंत्रालयाच्या सुमारे अठरा हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी रुपये खर्चाच्या चार प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या बैठकीनंतर नवी दिल्लीत माध्यमांना ही माहिती दिली. महाराष्ट्रातील गोंदिया बल्लारशाह रेल्वे मार्गाचं दुपदरीकरण तसंच गडचिरोली आणि मध्य प्रदेशातील राजनांदगाव या आकांक्षित जिल्ह्यांमध्ये मिळून एकोणीस नवीन रेल्वे स्थानकांच्या उभारणीच्या कामांचा या प्रकल्पांमध्ये समावेश आहे. पुण्यात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याच्या प्रकरणाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गंभीर दखल घेतली आहे. या घटनेची चौकशी करून धर्मादाय सह आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमण्याचे आदेश त्यांनी दिले. दरम्यान रुग्णालय प्रशासनानं या प्रकरणी समाज माध्यमांतून निवेदनं देऊन आपलं म्हणणं मांडलं. नांदेड जिल्ह्यात काल ट्रॅक्टर विहिरीत कोसळून झालेल्या अपघातात सात महिला मजुरांचा मृत्यू झाला. या महिलांना शेतमजुरीसाठी वसमत तालुक्यातील गुंज इथून नांदेड तालुक्यातील आलेगाव इथे घेऊन जात असताना चालकाचा ताबा सुटल्याने ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री निधीतून पाच लाखांची तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख रुपयांची आणि जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर केली आहे. राज्यात आज मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल तर विदर्भात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.